हॅलो मित्रांनो, बघा कसे आहात, बढिया. चला पाहूया मित्रांनो, बघा छानसा प्रश्न आहे. बघा एका वस्तूतून एक सॉरी एका संख्येतून दहा टक्के वजा करून त्यातून नंतर वीस टक्के वजा केल्यास तीन हजार सहाशे शिल्लक राहतात, तर ती संख्या कोणती माहिती नाही का? एक्स मारून घे. बघा या एक्स मधून पहिले दहा टक्के वजा केले म्हणजे नव्वद टक्के राहिले मित्रांनो. ओके, वजा करून त्यानंतर परत वीस टक्के वजा केल्यास पुन्हा वीस टक्के वजा म्हणजे ऐंशी टक्के राहिले, तर ती संख्या कोणती आहे? तीन हजार सहाशे आहे. तर ती संख्या कोणती? चला मग आता याला सोडूया, यांना पाठवा मित्रांनो तिकडे. तीन हजार सहाशे गुणिला बघा हा शंभर गुणिला हा शंभर आणि भागीला मित्रांनो हे येऊन बघा इकडे भागतील नव्वद गुणिला मित्रांनो पुन्हा हा ऐंशी. ओके, चला बघा मग आता याला भाग देऊया. बघा कसं, तर मित्रांनो बघा हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, हा शून्य कॅन्सल, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, राहिलं काय मित्रांनो बघा या ठिकाणी परत बघा हा शून्य शून्य, आता इथे आठा एक आठ, आठा पंचेचाळीस, हा शून्य, आता पन्नास पन्नास आणि हा शून्य आणि हा एक शून्य, म्हणजेच मित्रांनो ती संख्या कोणती होती? पाच हजार होती. काय होती? पाच हजार, म्हणजे ऑप्शन नंबर ए बरोबर असणार आहे. बरोबर मित्रांनो, चला तर पटापट फॉलो करून घ्यायचा, व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे.